हॅलो हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवत आहे चिकन सुक्का. आपण साहित्य बघूया. चिकन हे अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. चिकन, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, पेस्ट नाही केली, हे मी टेचून घेतलेलं आहे. कढीपत्ता, त्याच्यानंतर मसाले, धना पावडर, चिकन मसाला, घरगुती मसाला, मीठ, हळद, कांदा लसूण मसाला. चालू करूया. तर मी आता गॅस चालू केला आहे. आपण टाकूया याच्यात तेल. आता आपण गॅस चालू केला आहे, कढई तापून घेतली आहे. आता आपण टाकूया तेल. तेल थोडं जास्त टाका, कारण आपण पाणी टाकणार नाही आहे. तर आता आपलं हे तेल तापलेलं आहे. आपण टाकूया अद्रक लसूण जे मी टेचून घेतलंय. तुम्ही पेस्ट पण बनवून टाकू शकता, पण हे असं आम्हाला आवडतं म्हणून. त्याच्यानंतर टाकूया कढीपत्ता. आपला लसूण चांगला लाल झालेला आहे. तर आता टाकूया कांदा. कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. ही रेसिपी जे सिंगल लोक राहतात, PG वाले किंवा मुलं जे बॅचलर राहतात त्यांच्यासाठी खूप इझी आहे. कुठलंही वाटण करायची गरज नाही, काहीच नाही, आणि एकदम टेस्टी असा चिकन सुक्का होतो. कांदा आपण आता चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा असा मस्त ब्राऊन होत आलाय. आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. तो पण मी बारीक कापून घेतलेला आहे. त्याला पण चांगलं शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आपला टोमॅटो चांगला परतून झालाय, पूर्ण शिजवून घेतलाय. नंतर आपण टाकणार आहोत मसाले. मसाले टाकल्यावर चांगले हलवून घ्यायचे.
आपण आता टाकणार आहोत, मसाला चांगला परतून झालाय, आपण आता टाकणार आहोत चिकन. हे मी मॅरिनेट केलं नाही, फक्त थोडंसं लिंबू चोळून ठेवलेलं, याला मॅरिनेट करायची गरज नाही. चांगलं हलवून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतून घेतलंय. आता टाकणार आहोत आपण कोथिंबीर आणि ठेवायचे झाकण. गॅस थोडा लो फ्लेमवर ठेवायचा आहे 5 ते 10 मिनटं. चिकन आपण 2-3 मिनटं ठेवलेलं झाकून, एकदम लो फ्लेमवरती. लो फ्लेमवरतीच ठेवायचं कारण आपण पाणी टाकलेलं नाही आहे. बघा कसं पाणी सुटलं. स्लो गॅसवर शिजवल्यावरती आणि चिकन जेवढं शिजेल तेवढं छान लागतं ते, त्याच्यामुळे एकदम स्लो आरामात होऊन द्यायचं त्याला. परत आपण झाकून ठेवूया. आता आपण बघूया चांगलं 10 ते 15 मिनिटं लो फ्लेमवरती. दिसायला जेवढं सुंदर दिसतंय. मस्त चिकन गळालंय, सगळं पूर्ण शिजलंय व्यवस्थित. आपण याच्यात टाकणार आहे थोडी. झालाय चिकन सुक्का तयार. नक्की सांगा रेसिपी कशी वाटली तुम्हाला. लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी आवड.